जय भीम बंधूनो, इथे अशोका बुद्ध विहार कैलासनगर या मैदानावर धम्मभूमीवर गेल्या वीस बावीस वर्षापासून समता सैनिक दलाचा रिपब्लिक डे म्हणजे गणतंत्र दिवस या निमित्ताने दहा दिवसाचा कॅम्प लाग लागते. आणि यावर्षी तर या वर्षाचं विशिष्ट म्हणजे बाबासाहेबांनी दिलेल्या राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून आज देशभरामध्ये या संविधानाचा अमृत महोत्सव हे साजरा के साजरा केला जात आहे. आणि त्या संदर्भाने समता सैनिक दलाने यावर्षी खूप वेगळा आणि वेगळ्या पद्धतीने कार्यक्रम आखला आहे. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही श्रामणेर शिबिर आणि समता सैनिक दलाचं शिबिर हे दहा दिवस या गेल्या सतरा तारखेपासून सव्वीस नोव्हेंबर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत दहा दिवसाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमाला सव्वीस तारखेच्या रॅलीमध्ये भव्य रॅली म्हणजे प्लॅटिनम जुबलीची रॅली आहे. बाबासाहेबांच्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून आपलं एक बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून, या भारताचे नागरिक म्हणून आणि बौद्ध बौद्ध अनुयायी म्हणून आपलं दायित्व ठरते की या संविधानाच्या गौरवार्थ आपण सर्वांनी खूप मोठ्या संख्येने आपापल्या बुद्धविहार असतील, बुद्धविहाराच्या कमिट्या असतील किंवा सामाजिक संघटना असतील, त्यांनी आपापल्या संघटनेचे बॅनर घेऊन या समता सैनिक दलाच्या रिपब्लिक डे प्लॅटिनम जुबलीच्या रॅलीमध्ये सामील व्हावं आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं. आणि या कार्यक्रमाला आवर्जून समता सैनिक दलाचे केंद्रीय संघटक आदरणीय मार्शल सुनील सारीपुत्त सर आणि दिल्लीहून मुख्यतः दिल्लीहून मुख्य अतिथी म्हणून ॲडव्होकेट भानुप्रताप सिंग हे सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत आणि खूप मोठे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, आंबेडकरवादी आहेत, बुद्धिस्ट आहेत, ज्यांनी ई व्ही एमवर युद्ध छेडलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ई व्ही एमच्या विरोधामध्ये देशव्यापी आंदोलन चालू आहे. खूप क्रांतिकारी वकील आहेत. आ यावर्षी आम्ही त्यांना चीफ गेस्ट म्हणून या समारोपीय कार्यक्रमाचे चीफ गेस्ट म्हणून आमंत्रित केलेलं आहे, ते पण येणार आहेत. तरी आज देशाची हालत काय आहे, संविधानाची हालत काय आहे, संविधान कितीपर्यंत राबवल्या गेले आहे, संविधानाचे जे लाभार्थी लोक किती लाभ भेटलेला आहे आणि किती भेटलेला नाही याचं मूल्यांकन त्या दिवशी होईल आणि सुप्रीम कोर्टाचे वकील या विषयावर चांगले बोलतील आणि professor N V Dhoke sir हे पण नागपूरहून येत आहेत. तर अशा महान वक्त्यांचं वक्तव्य ऐकण्यासाठी आणि देशाची देशावर जे चिंतन असेल ते चिंतन ऐकण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला हजर व्हावं. आणि मुख्यतः मी तुम्हाला विनंती अशी करतो की या रॅलीमध्ये रॅली कैलासनगरच्या अशोका बुद्ध विहार ह्या मैदानातून सुरू होईल सकाळी दहा वाजता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आदिलाबाद या चौकापर्यंत रॅली जाईल आणि परत पुन्हा या स्थळी येईल आणि लंच झाल्याच्या नंतर भव्य सभेचं आयोजन होईल आणि या सभेमध्ये वक्ते बोलतील आणि याचा सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि सर्व संघटनेचे लोक यांनी या धम्मभूमीवर यावं आणि या कार्यक्रमाला यशस्वी करावं आणि आपल्यासुद्धा विचार विचाराची प्रगती करून घ्यावी अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो. आणि पंच्याहत्तरव्या भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तरव्या प्लॅटिनम जुबलीच्या संदर्भाने मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि हे संविधान आमचं शतायु हो अशी मी कामना करतो आणि सर्वांना पुन्हा विनंती करतो या कार्यक्रमाला यशस्वी करावं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.